मित्रो, फार दिवसातून आज आपल्याशी संवाद साधत आहे. कसे आहात सगळे? संवाद साधण्यासाठी एक विशेष कारण असं घडलेलं आहे की मला आज जे बोलायचं आहे आपल्याशी ते या पुस्तकाविषयी बोलायचं आहे. विनोद स्रा पंचभाई यांचं कर्मयोगी गाडगेबाबा आणि राष्ट्रसंत तुकडोजी हे पुस्तक हातात पडलं आणि मला असं वाटलं की याच्याविषयी आपल्याला काहीतरी सांगावं. वास्तविक कुठली गोष्ट करताना माणूस ती गोष्ट का करतो याचं कारण त्याला स्पष्ट असणं गरजेचं असतं. यालाच म्हणतात तुमचा व्हाय क्लिअर असणं. तसंच वाचन करताना देखील तुम्ही का वाचता याचं सुद्धा व्हाय तुमचं क्लिअर असलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, तुमचं माझं कोणीही वाचन करणारा असो, त्याच्या वाचनाचं सगळ्यात महत्वाचं कारण हे असतं की त्याला त्याच्या जीवनामध्ये समृद्ध व्हायचं असतं. आणि अशा प्रकारची समृद्धी प्रदान करणारं जे काही असेल ते आवर्जून वाचलं पाहिजे. तसं ही जी दोन चरित्र आहेत, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि कर्मयोगी गाडगेबाबा, हे दोघं सुद्धा मानवी जीवनाचे अत्युच्च आदर्श आहेत. ज्यांना कोणाला जीवनामध्ये यशस्वी व्हायचं, सुखी व्हायचं, समाधानी व्हायचं, त्यांनी अशा महापुरुषांचा आदर्श समोर ठेवला पाहिजे. त्याच्यामुळे वाचताना शक्यतो चरित्र ग्रंथांचं वाचन झालं पाहिजे. आणि त्यासाठी विनोद पंचभाईंना द्यावे तितके धन्यवाद थोडेच आहेत की एका छोटेखानी पुस्तकामध्ये, साधारणपणे 170 पानाच्या पुस्तकामध्ये दोन महापुरुषांना अतिशय सुंदरपणे त्यांनी गुंफलेलं आहे. त्यामध्ये मग सुरुवातीच्या अर्ध्या भागामध्ये कर्मयोगी गाडगेबाबा आहेत आणि नंतरच्या अर्ध्या भागामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं वर्णन आहे. कर्मयोगी गाडगेबाबांनी कशा प्रकारचा कर्मयोग केला, त्यांच्या जीवनाची जडणघडण कशी झाली, अत्यंत गरीब हालाकीच्या परिस्थितीमधून ते कशा प्रकारच्या समाजाच्या उद्धाराकडे वळले, स्वतःच्या संसाराचा विचार न करता. गाडगेबाबांची धर्मशाळा तुम्ही बघितली असेल, मला तर वाटतं मराठी माणूस जो असेल कधी ना कधी आयुष्यात एकदा तरी गाडगेबाबांच्या धर्मशाळेत थांबण्याचा योग त्याला आला असेल. गाडगेबाबांनी एवढा आटापिटा करून ह्या धर्मशाळा बांधल्या, पण स्वतः कधीही ते कुठल्याही धर्मशाळेच्या आश्रयाला गेले नाहीत, किंबहुना त्यांच्या गणगोतापैकी, नातेवाईकापैकीही कोणाला त्यांनी तसं करू दिलं नाही. किंबहुना एक प्रसंग असा लेखकांनी रंगवलेला आहे की महाराष्ट्रातील तत्कालीन मुख्यमंत्री मला वाटतं खेर, त्यांचा बुवाबाजीवर विश्वास नव्हता. त्यांनी काहीतरी टिप्पणी केली पंढरपुरामध्ये गाडगेबाबांच्या त्या बांधकामाकडे वगैरे बघून. आणि जेव्हा ते बांधकाम पंढरपूरच्या धर्मशाळेचं पूर्ण झालं त्यावेळेला ते खेरांकडे गेले गाडगेबाबा की बाबा मला माझ्या धर्मशाळेची व्यवस्था लावायची आहे, तर त्याचं ते वकिलाच्या भाषेमध्ये जे काय असेल ते तुम्ही करून द्या. पण तेव्हा त्यांना कळलं की अरे हा माणूस खरंच निस्पृह आहे आणि तेव्हापासून ते गाडगेबाबांचे निश्चित भक्त बनले. असे खूप सगळे प्रसंग आहेत. सावकारशाही विरुद्धचा लढा असेल, अंधश्रद्धेविरुद्धचा लढा असेल, त्यांचे कीर्तनातले प्रसंग असतील, असं खूप सुंदर गाडगेबाबांचं चरित्र या ठिकाणी आहे. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या बाबतीमध्ये तर काय बोलावं, त्यांची ग्रामगीता हा तर चंद्रसूर्य असेपर्यंत जगाला मार्गदर्शन करणारा ग्रंथ आहे. परंतु देहरूपाने जोपर्यंत तुकडोजी महाराज या पृथ्वी तलावर होते तोपर्यंत त्यांनी कशा प्रकारचं कार्य केलं, त्यांचं भजन गायन असेल, त्यांचं लेखन असेल, त्यांचं गोपालनाविषयी असेल, गोहत्या बंदीचं काम असेल, अशा सगळ्या प्रकारच्या गोष्टी अतिशय सुंदरपणे लेखकाने रेखाटलेल्या आहेत. आणि त्यामध्ये खूप सगळं म्हणजे जे वेचून ठेवावं असं आहे, तुम्ही इथं दिसत असेल अशा प्रकारच्या हायलाइट्स जागोजागी करून ठेवलेल्या आहेत आणि त्या हायलाइट्स जे आहेत ते तुम्हाला जीवनामध्ये कामाला येतात. त्याच्यामुळे हे पुस्तक अतिशय किंमत वाजवी आहे. म्हणजे आपण खातो ना बाहेर मिसळ, तेवढ्या किमतीला सुद्धा येऊन जाईल. आणि तुमच्या मुलांना, तुम्हाला जीवनामध्ये संकटाला न घाबरता कसं तोंड द्यायचं याचा आदर्श वस्तुपाठ हे पुस्तक घालून देतं. आणि मानवी जीवन जगत असताना कुठल्या रस्त्याने चालावं, कुठल्या रस्त्याने जगावं अशा प्रकारचं मार्गदर्शन करणारी महापुरुषांची चरित्र असतात. आणि त्यापैकीच ही दोन महापुरुष हे अवघ्या महाराष्ट्राचं ज्यांच्यावर प्रेम आहे, किंबहुना राष्ट्रसंत म्हणजे तर गांधीजींचा सहवास लाभले, त्याचबरोबर गाडगेबाबांचा तर कर्मवीर भाऊराव पाटलांपासून तर सगळ्या महापुरुषांशी त्यांचा जिव्हाळ्याचा संबंध होता. ते कसे वागले, कसे बोलले ह्याचं खरं तर हे जिवंत चित्रण आहे. आणि आपण म्हणतो ना, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, तसे महापुरुषांचं बोलणं आणि चालणं आठवलं पाहिजे आणि त्याच्याविषयी इतरांना बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे, आपणही ऐकलं पाहिजे. माऊलींनी 12व्या अध्यायामध्ये असं म्हटलेलं आहे, तेही प्राणा परवते आवडती निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसिती. 12व्या अध्यायातली 227 क्रमांकाची ओवी आहे. माझ्या भक्ताचं भक्त तर मला आवडतातच, पण माझ्या भक्ताच्या चरित्राचं जे वर्णन करतात तेही आवडतात आणि ते जे ऐकतात तेही आवडतात. म्हणजे त्या अर्थाने संतांच्या चरित्राचं वर्णन करणारे पंचबाई भगवंताच्या आवडीचे आहेत आणि त्या चरित्राचं वाचन करणारे तुम्ही सुद्धा प्राणा परवते असं भगवंतांनी म्हटलेले की प्राणापेक्षा पलीकडे मला आवडतात. तर त्या दृष्टीने पाहू जाता ज्यांना आध्यात्मिक दृष्टीने वाचायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम आहे आणि ज्यांना केवळ साहित्यिक दृष्टीने किंवा जीवन घडवण्यासाठी जर काही धडा बघायचा असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम पुस्तक आहे. आजच मागवा. त्यांचा नंबर मी तुम्हाला देतो आहे, स्क्रीनवर खाली देतो आहे, तिथे फोन करा आणि मागवा. पुन्हा एकदा सर्वांना संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, नमस्कार. आणि अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे व्हिडिओज तुम्हाला मिळत जातील. आणि अजून कुठल्या प्रकारचं तुम्हाला जर एखाद्या पुस्तकाचा रिव्ह्यू किंवा अजून काही हवं असेल तर त्याविषयी सुद्धा नक्की कळवा, त्याविषयी सुद्धा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेन. नमस्कार.